नाही आहेत, पण मग जे पहिले मातीचे बैल विक्री होत होते आमच्यावाले, त्याची मागणी आता काही नाही राहिली, म्हणजे झिरो पर्सेंट झालेली आहे. आता फक्त ते पी ओ पीचे जे बैल विक्री होत आहे, पण जसं पाहिजे तसे काही विक्री होत नाही आमच्यावाली. आणि कसं आहे, लोकांनी म्हणजे कसं मनस्थिती हे झालेली आहे, त्याच्यामुळे जसं पाहिजे तसं काही विक्री होत नाही आमच्यावाली.
पूर्वी मोठ्या प्रमाणावर विक्री होत होती.
हो, पूर्वी एकदम म्हणजे छानच होतं पहिले, जसं होतं तसं एकदम योग्य होतं, म्हणजे मूल्यभाव एकदम भारी भेटायचा, पण आता जे आहे ते काही भेटत नाही मग.
आता हे जे पी ओ पीचं जे बैलजोडी आहे, आपण घरीच बनवता का का बाहेरून मागवता?
नाही नाही, घरीच बनवतो आम्ही. कमीत कमी आता दीड महिन्यापासून बनवतो आहे.
दीड महिन्यापासून.
हो.
आता ज्या दीड महिन्यापासून आपण हे मेहनत घेत आहे, तर तेवढा मेहनतीचा दाम मिळेल का आता?
तसं तर काही वाटत नाही आजपर्यंत, म्हणजे दोन दिवसावर आला तुमचावाला पोळा, पण जसं पाहा तसं कस्टमर नाही आणि जसं पाहा तसं भाव काही मिळत नाही.
वाटत नाही. बरोबर. अच्छा अच्छा. या किमतीत काय वाढ वगैरे झालेली आहे यावर्षी?
नाही नाही, किमतीचं काही वाढ झालेली नाही, पण मी आम्ही जे मटेरियल आणतो त्याचे निश्चित भाव वाढलेले आहे.
कच्चा जो माल आहे त्याचा तो
हो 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 प्लास्टरचे त्याचे भाव वाढलेले आहेत. ते ते प्लास्टिकचे शिंग आहेत त्याच्यात त्याचे भाव वाढलेले आहेत. आम्ही ते कापडची जी लेस लावतो त्याचे भाव वाढलेले आहेत.
अच्छा.
आणि गिऱ्हाईकापासून आपण कधी जास्त भाव सांगितला तर गिऱ्हाईक काही घेत नाही.
घेत नाही. काय नाव दादा आपलं?
माझे नाव विनोद पंडित कुंभार.
पोळा आता या एक दिवसावर आलेला आहे आणि कसं काय या वेळेस प बाजार?
हा, सालाबादाप्रमाणे पहिल्यापेक्षा थोडी कमीच आहे, पण तरी आता पहिल्यासारखी विक्री नाही आहे.
आणि मातीचे मग जे बैलजोडी असायचे आधी, आता पी ओ पीचे दिसत आहेत.
मग लोकांना पी ओ पीची मांग जास्त आहे,
मातीचे ब- बैलजोडीची मांग कमी आहे.
कमी आहे. हा, त्याला फिनिशिंग वर जास्त होत नाही म्हणून लोक फिनिशिंगवाला माल पाहिजे लोकांना.
अच्छा. आणि पूर्वी मोठ्या प्रमाणावर घेतले जायचे, आता तसे काही क-
नाही नाही, आता खूपच कमी होऊन गेलं, डायरेक्ट तीस टक्के होऊन गेलं. आता अगोदर खूप बैल विकायचे.
अच्छा. आता हे जे क किती कधीपासून आपण बनवायला सुरुवात करता?
मला तर गण पंचवीस एक वर्ष होऊन गेले,
नाही, आता वर्षात ज्यावेळेस पोळा येतो त्यावेळेस किती?
दोन अडीच तीन महिन्यापासून.
दोन वर भाव.
हा, म्हणजे जूनपासून लागतो आम्ही.
अच्छा. भाव वगैरे काही वाढ झाली आहे?
नाही, वाढ बीड काही नाही, तर माग मागच्या वर्षाच्या तोच भाव आहे, भाव वगैरे काही वाढला नाही.
तोच भाव आहे. काही नाही. काय नाव दादा आपलं?
संतोष उत्तम कुंभार.